इथं पण छोटं जांभळीचं झाड होतं, ते पूर्ण पूर्ण पेचून इथं तर पूर्ण वाटच बंद झाल्या. हे सगळं फणासच पडलेलं आहे निकळून. फणस अर्ध्यातनंच मोडून पडलाय. इथला पत्रा उडून इथं पडलाय. रात्री एवढी वादळ होती, मी म्हणजे मला वाटतं मी आयुष्यात कधीच तेवढी वादळ कधीच बघितली नाही. लोक अक्षरशः ना दाराच्या फटीतून बघत होती, दरवाजा उघडायला धाडस होत नव्हतं, एवढी वादळ होती. हॉलिवूड मूवीमध्ये कसं असतंय की असं पूर्ण भोवरा कसा असतो एखाद्या गावावर असा तसा पूर्ण भोवरा तयार झाला होता. आणि एवढी म्हणजे इकडचं पूर्ण असं मेसाचं बॅट इकडं पूर्ण वाकत होतं, झाडं वगैरे इकडे तिकडं पडले असतील ते बघायला भेटणार. आंब्यांचं तर इतकं नुकसान झालेलं आहे. आता हे जे आंबा आहेत आता दाखवतो, घरी बाबाने वगैरे सकाळी आणून ठेवलेलं आहे एक बुट्टीभर छोटी, तर हे आमच्याच घरी नाही बाकी सर्वांच्या घरी असं आणून ठेवलेले आहेत. आणि बाकी पण हा आंब्यांचे जे खाली पडलेलं आहे ढीग तो पण तुम्हाला दाखवणार आहे मी किती किती ढीग पडला आहे वगैरे. एवढं म्हणजे नुकसान वगैरे झालेलं आहे. एवढं वादळच खतरनाक होती एवढी, म्हणजे बाहेर जायला इतकी भीती वाटत होती. पाऊस तर अजिबात, पाऊस म्हणजे थोडा रिमझिमच होता, बाकी जास्त नव्हता, नाहीतर सगळं आंबच आंबं इकडे तिकडे पसरलेलं आहेत. समोरच आंब्याचा ढिगारा लागला आहे. यातले पिकलेले वगैरे आंबे लोकांनी नेलेले आहेत आणि जे कच्चे हे कच्च्या आंब्याचा ढिगारा लागला आहे, असेच आता हे कुजून जातील. आणि या काट्या ह्या घराचे जे कौलं उडालेले आहेत त्यासाठी बांधायसाठी न्याय चालू आहेत. बाकी पण ढीग बघू शकताय. बाकी मला थोडा टाईम नाही, नाहीतर भरपूर ठिकाणी झाडं वगैरे पडलेले आहेत, नाहीतर तुम्हाला ते दाखवलं असतं. थोडा टाईम नाही त्यामुळे जेवढं होईल तेवढं दाखवतोय. पिकलेले पण तेवढेच आणि कच्चं पण तेवढंच पडलेत आंबं. खाऊन खाऊन माणूस खाणार तरी किती. बाकी घरामध्ये ना वादळ अशी उलटी सुलटी फिरत होती, पूर्ण असं भोवरासा टाईप, त्यामुळं असं घरामध्ये इतकी घाण साचलेली, म्हणजे दरवाजे बंद असताना जे खापरीतून आतमध्ये घाण कचरा एवढा असा पडत होता ना विचारू नका. पूर्ण घरं अशी घाण घाण झाली. काहींचे वगैरे खापऱ्या आमच्या गावाला नशीब कसं चारी बाजून बेट आहे, घनदाट असं म्हणजे मेसकाडी बांबूचं बेट आहे, त्यामुळे त्याला हवा एकदम पॅक म्हणजे थोडीफार हे होते, जास्त आतमध्ये गावामध्ये हे होत नाही. तरी पण काहींच्या खापऱ्या वगैरे उडाल्यात, काहींचं पत्रं उडाल्यात. बघूयानंतर ना आता मग हे दाखवलं ते काठी वगैरे हे करत होते, तर ते खापऱ्या हे करण्यासाठीच, खापरी वगैरे टाकण्यासाठी, कारण त्यांच्या खापऱ्या वगैरे कोपरा ओरडालेला आहे. जिकडं जाईल तिकडे आंब्यांचा ना ढीगच ढीग पडलेला आहे. आता या बेटाच्या खाली पण ढीग पडलेला आहे. या पण आंब्यांच्या खाली खरंच ढीग बघायला भेटला असता, पण सकाळी वगैरे लवकर येऊन लोकांनी ते आंबे गोळा करून घेऊन गेलेत वगैरे. आता जे कच्चे आहेत ते पिकत घालतील आडीला आणि पिकलेले काय मग खाऊन टाकतील. तरी पण काय आंब्याखाली ढीगच तसाच पडलेला आहे. इथं दोन ह्या मेसकाट्या म्हणजे बांबू पूर्ण वाटच आडवं झालेले आहेत.
अशा फांद्या वगैरे तुटलेल्याच दिसतील सगळीकडं. हे जांभळाची फांदी तुटून पडलेली आहे. जांभळं पण पडल्यात तिची बघा, जांभळं पण भरपूर आहेत. या जांभळीची पडले. हा पण आंब्याखाली खच लागलाय. लहान लहान आंबा आहेत वगैरे, छोटे छोटे. सगळा ढीग लागलाय खाली. इकडं पण वाटवून सगळं आंबच पडलेले आहेत. थोडं पिकल्यात, थोडं कच्चे आहेत. पिकलेले काय लोकांनी नेले असणार. इथं पण छोटं जांभळीचं झाड होतं, ते पूर्णपणे पेचूनच पडलंय रोडच्या बाजूलाच. निलगिरीच्या वगैरे फांद्या वगैरे छोट्या वगैरे पडल्यात, त्या पण उकळून. फणस वगैरे पण निकळून पडल्यात. मी आता काय जास्त फिरत नाही कारण कामावर.
माफ करा मित्रांनो, इथून पुढचा जो व्हिडिओ आहे थोडा लो क्वालिटीमध्ये भेटेल, कारण माझ्या फोनची बॅटरी पूर्णपणे स्विच ऑफ झाला होता फोन, त्यामुळं मित्राचा फोन घेतला होता, त्यामध्ये शूट केलेला आहे. तर हे घरावर खापऱ्या रात्रीच्या उडून गेल्या होत्या, ते बसवायसाठी चढले.
इथनं साईडची बॉर्डर लावून पण गेले नव्हते, त्यांचं पण उडाले श्याम्यांचं होतं. इथं तर पूर्ण वाटच बंद झाल्या. मेसकाड्या 7-8 अशाच आडव्या पडल्यात. दुसरी गोष्ट म्हणजे इथे एक फणस आहे मोठा, त्याच्याखाली दाखवतो ढीग कसा लागलाय. हे सगळं फणासच पडलेलं आहे निकळून. इकडं जे छोटं मोठं सगळं फणस होतं ते सगळं पडलेलं आहे ढीगभर.
कर कर पोट मारून.
नशीब थोडक्यात आवारलंय ना, तर मग समजलं असतं अर्ध गेलं असतं तर. ही आहे आमची शाळा. तर शाळेचं पण एक पाक उडालंय. फणस अर्ध्यातनच मोडून पडलाय. खालच्या साईडचं कोपरं कोपरं उडून गेलं सगळ्यांचं एकाकडं. इथला पत्रा उडून इथं पडलाय.
पूर्ण फळसाचं रस्त्यावरच पूर्ण झाड आडवं झालेलं आहे. जास्त मोठं नाही, बारका आहे, पण रस्त्यावरच पडले उमळून.
व्हिडिओच्या माध्यमातून समजलंच असेल की किती म्हणजे थोडंफार नुकसान झालंच आहे, कारण प्रत्येक घराचं खापरेचं कोपरं तरी उडालं होतं, काही कोणाचे पत्रे उडाले होते आणि जो आमचा गल्लीतला रोड वगैरे चालू आहे करायला तर त्याच्यावर पालापाचोळा जमला होता. तर फणसाखाली फणस, आंब्याखाली आंब्याचा ढीग वगैरे असा राशी लागल्या होत्या. तर काहीजण सर्वजण उठून सकाळचे आपली खापऱ्या वगैरे बसवण्यामध्ये मी व्यस्त होते. तर तुमच्याकडे मित्रांनो कशी परिस्थिती होती नक्की कमेंटद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करतोय. धन्यवाद.